ही भगवती अनादिकाळापासून या जगामध्ये अवतरण झाली ते केवळ आणि केवळ भक्ताचा उद्धार करण्याकरता, नव नव भक्ताचं रक्षण करण्याकरता ही भगवती या जगामध्ये अवतरण झाली. पहा, ही भगवती अहो साक्षात माझ्या पांडुरंगाला सुद्धा देवीचं रूप धारण करावं लागलं होतं. नव नव भगवान विष्णूंना सुद्धा देवीचं रूप धारण करावं लागलं होतं. कशामुळं, कशासाठी आपण पाहणार आहोत. पहा, भगवान शंकराची एक राक्षस भगवान शंकराची अखंड रात्रंदिवस भक्ती करायचा. इतकी भक्ती करायचा, इतकी भक्ती करायचा की सतत नामचिंतन, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, सतत नामचिंतन करायचं. आणि एकदा झालं असं, भगवान शंकर त्या राक्षसाला प्रसन्न झाले. राक्षसाला भगवान शंकर प्रसन्न झाले आणि भगवान शंकर त्या राक्षसाला म्हटले, बोल भक्त तुला काय पाहिजे? त्यावेळेस त्या राक्षसानं सांगितलं, भगवान शंकर देवा महादेवा, मला काही नको, मला फक्त अखंड रात्रंदिवस तुमच्या चरणाची सेवा करायची, मला अखंड रात्रंदिवस तुमचं काम करायचं देवा, एवढीच माझी इच्छा आहे. देव म्हटले, असं का? ठीक आहे, हे बघ बाबा रे, मला ना रोज एक ताजा ताजा भस्म लागतो कपाळाला लावायला, अंगाला लावायला. तू एक काम करायचं, रोज जायचं, एका माणसाच्या डोक्यावरती हात ठेवायचा आणि त्या ठिकाणी तो माणूस भस्म होईल आणि तो ताजा ताजा भस्म तुम्हाला आणून द्यायचा, मी तुला वरदान देतो. भगवान शंकरानं त्या राक्षसाला वरदान दिलं. तो राक्षस जायचा, रोज एकाच्या डोक्यावरती हात ठेवायचा, रोज एकाच्या डोक्यावरती हात ठेवलं की तो त्या ठिकाणी लगेच भस्म व्हायचा आणि तो ताजा ताजा भस्म घेऊन भगवान शंकरांकडे यायचा. म्हणून भगवान शंकराने त्या राक्षसाचं नाव ठेवलं काय? भस्मासूर. भस्मासूर नावाचा राक्षस एकच करायचा, रोज जायचा, रोज एका मनुष्याच्या डोक्यावरती हात ठेवायचा आणि ताजा ताजा भस्म माझ्या भगवंताला आणून द्यायचा. आणि असं करता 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 काय झालं, काय त्या राक्षसाच्या मनामध्ये आला असेल, काय त्या भस्मासुराच्या मनामध्ये आला असेल, म्हटला की अरे मी रोज गेलो ना, रोज एकाच्या डोक्यावरती हात ठेवला ना की तो माणूस जाग्यावरती भस्म होतो, एवढी मोठी ताकद माझ्या हाती, अरे मी अमर होईल, अमर. परंतु ज्यानं मला वरदान दिलंय, मला ह्यात कोणी मारू शकत नाही, परंतु ज्यानं मला वरदान दिलंय ना तो भगवान शंकर मात्र मला मारू शकतो. काय नाही म्हटला, आता आत्ताच्या आत्ता जाणार, कैलास पर्वतावरती जाणार आणि भगवान शंकरांच्या डोक्यावरती हात ठेवणार. याला म्हणतात उपकारावरती अपकार करणं. आता गेला, आता क्रोध हैमान झालेला तो भस्मासूर कैलास पर्वतावरती गेला. माझ्या भगवान शंकरांना पाहिलं, अरे क्रोध हैमान होऊन भस्मासूर पुढून माझ्या भगवान शंकरांनी ओळखलं, हा नक्कीच माझ्या डोक्यावरती हात ठेवायला आलाय. असं भगवान शंकरांनी ओळखल्याबरोबर भगवान शंकर पुढे पळतायत, राक्षस मागं पळतोय. भगवान शंकर पुढे पळतायत, राक्षस मागं पळतोय. भगवान शंकर म्हणतायत भस्मासुराला, भस्मा, अरे ए भस्मा, अरे मी तुला वरदान दिलं आणि माझ्या डोक्यावर हात ठेवायला निघालास का रे भस्मा? भगवान शंकरा, ओ महादेवा, ए भोळ्या शंकरा, अहो देवा ऐका, देवा या जगामध्ये मी ज्याच्या डोक्यावरती हात ठेवील तो त्या ठिकाणी भस्म होतोय. मला वरदान तुम्ही दिले देवा, मला या जगामध्ये कुणीच मारू शकत नाही, फक्त तुम्ही मला मारू शकता देवा. आणि मी एकदा का तुमच्या डोक्यावरती हात ठेवला की तुम्ही भस्म होणार आणि मी मात्र अमर होणार, मग मला कोणीही मारू शकणार नाही. अहो महादेव पुढे पळतायत, भस्मासूर मागं पळतोय. महादेव पुढे पळतायत, भस्मासूर मागं पळतोय. महादेव ब्रह्मदेवाकडे जातात, ब्रह्मदेवाला घडलेला वृत्तांत, घडलेला प्रसंग सांगतात. ब्रह्मदेवा मला वाचवा. ब्रह्मदेव म्हणतात, महादेवा तुम्ही करणी केली, मी काही निस्तरायला येणार नाही, तुम्ही तुमचं बघा. आता जायचं कोणाकडे? मग महाविष्णूंकडे गेले. महाविष्णूंना घडलेला वृत्तांत सांगितला. आता महाविष्णूंनी विचार केला की अरे भस्मासुराला तर थांबवायचे आणि भगवान शंकराला तर वाचवायचे. मग काय केलं भगवान विष्णूंनी बरं का? माझ्या भगवंताला सुद्धा देवीचा अवतार घ्यावा लागला. वेळेनुसार भगवंताला सुद्धा देवीचा अवतार घ्यावा लागला, हे मला तुम्हाला सांगायचंय. आणि त्या ठिकाणी जगाच्या मालकानं भगवान विष्णूंनी विष्णू रूपी मोहिनीचं रूप धारण केलं आणि विष्णू रूपी मोहिनी बनून त्या राक्षसाच्या समोर धावू लागली. तो राक्षस महादेवांच्या मागे पळत होता, महादेवांना सोडलं आणि इकडे विष्णू रूपी मोहिनीच्याच मागे पळू लागलं. आता विष्णुरूपी मोहिनी स्वर्ग लोकातून मृत्यू लोकामध्ये आली, एका नदीच्या काठावरती गेली आणि विष्णुरूपी मोहिनी भस्मासुराला म्हणते, भस्मा, हे भस्मा, अरे मी पाहते तुला, अरे तू स्वर्ग लोकातून मृत्यू लोकापर्यंत माझ्या पाठीमागं आलाय भस्मा, मी तुला पाहते. ए भस्मा, अरे मला माहिती आहे तुला माझ्याशी लगीन करायचे. अगं हे सुंदरी, अगं अगदी बरोबर ओळखलंस, अगं अगदी बरोबर ओळखलंस. ए भस्मा, अरे मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे बाबा, परंतु आमचा एक खानदानी लोकचार असा आहे. आता ना बरं का माऊली महाराज, आता ना बरं का भस्मासुरा, आता ना लग्न झाल्यानंतर नवरा बायकोच्या तालावरती नसतो, नसताना, परंतु आमचा खानदानी लोकचार असा आहे की लग्नाच्या अगोदर एकदा तरी नवऱ्यानं बायकोच्या तालावरती नाचावं.
मग भस्मासूर म्हटला, ए सुंदरी, अगं तू माझ्यासोबत लग्न करते ना, अगं एकदा काय 10 वेळा तुझ्या तालावरती नसतो असं. ए भस्मा, अरे आत्ता नाचावं लागेल. ए सुंदरी, अगं आत्ता लगेच नाचणार. आणि माझ्या जगाच्या मालकानं नृत्य करायला सुरुवात केली. ए माझा जगाचा मालक नाचत होता, माझा जगाचा मालक चालक नाचत होता. अरे विष्णुरूपी मोहिनीचं रूप धारण केलं होतं माझ्या जगाच्या मालकानं आणि स्टेप स्टेप बाय स्टेप नृत्य करायला सुरुवात केली. माझ्या विष्णुरूपी मोहिनीनं दोन्हीच्या दोन्ही हात कमरेवरती नेले. भस्मासुरानं पाहिलं, भस्मासुरानं पाहिल्याबरोबर भस्मासुरानं सुद्धा आपल्या दोन्हीच्या दोन्ही हात कमरेवरती नेले आणि भस्मासूर नाचण्यामध्ये, नृत्य करण्यामध्ये दंग झाला. बरं का मायबाप, अरे जगाचा मालक नाचत होता, अरे विष्णुरूपी मोहिनी नृत्य करत होती. नृत्य करता करता विष्णुरूपी मोहिनीनं स्टेप बदलली, आपले हात खांद्यावरती नेले, नृत्य करू लागली, नृत्य करू लागली. भस्मासुरानं पाहिलं, भस्मासुरानं सुद्धा आपल्या दोन्हीच्या दोन्ही हात खांद्यावरती नेले. भस्मासूर दंग झाला होता नृत्य करण्यामध्ये, नाचण्यामध्ये मात्र भस्मासूर दंग झाला होता. अरे स्वर्गातले देव सुद्धा वरतून पुष्पवृष्टी करत होते. अरे झाडाचे पशु पक्षी पानं सगळे डोलू लागले होते. का तर जगाचा मालक नसतोय, जगाच्या मालकाने एक स्त्री रूप धारण केले, जगाचा मालक नसतोय. भस्मासूर एवढा दंग झाला होता, एवढा दंग झाला होता. आता कळलं होतं विष्णुरूपी मोहिनीला, मात्र हा भस्मासूर आता दंग झालाय. पाहता पाहता विष्णुरूपी मोहिनीनं आपले दोन्हीच्या दोन्ही हात डोक्यावरती नेले. भस्मासुरानं पाहिलं, भस्मासुरानं सुद्धा आपले दोन्हीच्या दोन्ही हात डोक्यावरती नेले आणि दोन्हीच्या दोन्ही हात डोक्यावरती नेल्यानंतर त्या ठिकाणी भस्मासुराचं काय झालं? भस्म झाला. मग मला सांगा, माझ्या भगवंताला राक्षसांना मारण्याकरता युद्ध करावं लागलं का? नाही. माझ्या भगवंतानं देवीचं रूप धारण केलं आणि त्या ठिकाणी दैत्यांचा नाश त्या ठिकाणी माझ्या भगवंतानं केला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून माय बाप, या माझ्या भगवतीचं अखंड रात्रंदिवस तुम्ही आम्ही नामचिंतन केलं पाहिजे, भावनेने त्या देवीला गायलं पाहिजे, भावनेने त्या भगवंताची सेवा केली पाहिजे. अरे माझ्या संत महात्म्याने त्या भगवंताच्या नावाचं एवढं एवढं नामचिंतन केलं, एवढं अखंड रात्रंदिवस त्या भगवंताला गायलं. बसलेले तरडगाव माझ्या देवाच्या नावाचा झेंडा कुठं नेऊन ठेवला? स्वर्ग मृत्यू पाताळ यांचा मंडप घातिला हो. रिटर्न द्या.
स्वर्ग मृत्यू पाताळ यांचा मंडप घातला
काय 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 वाटत आहे? हो, स्वर्ग मृत्यू पाताळ यांचा मंडप घातिला हो.
स्वर्ग मृत्यू पाताळ यांचा मंडप घातला.
चारी वेदांचा वर फुलवरा बांधिला हो.
चारी वेदांचा वर फुलवरा बांधिला हो.
चारी वेदांचा वर फुलवरा बांधिला हो.
चारी वेदांचा वर फुलवरा बांधिला
शास्त्र पुराणे अनुवाद तुझा गोंधळ मांडिला हो.
अनुवाद तुझा गोंधळ मांडिला.
शास्त्र पुराणे अनुवाद तुझा गोंधळ मांडिला हो.
अनुवाद तुझा गोंधळ मांडिला.
बोला बोला उठा बोला उदे उदे कृष्णाबाई माऊलीचा हो. उदे बोला उदे बोला उदे उदे कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदे बोला उदे बोला उदे बोला कृष्णाबाई माऊलीचा. उदे बोला उदे बोला उदे बोला कृष्णाबाई माऊलीचा.
उदे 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 टाळ.
उदे गावे उदे उदे गावे उदे.
उदे गंगे उदे उदे गंगे उदे वा
उदे गावे उदे उदे गावे उदे.
बोला अंबाबाईचा, महालक्ष्मीचा, आई तुळजा भवानीचा. उदे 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 उदे. माऊली महाराज असं वाजवाल तर एखादी आंबाबाई उठायची, जायला लागलं ना आपल्याला पडदा फाडून. माय बाप, त्या माझ्या संत महात्म्याने त्या भगवतीचं इतकं नामचिंतन केलं, त्या भगवंताचं इतकं नामचिंतन केलं की माझ्या देवाच्या नावाचा झेंडा कुठं नेऊन ठेवला? स्वर्ग मृत्यू पाताळपर्यंत माझ्या देवाच्या नावाचा झेंडा नेऊन ठेवला. पहा आज.